बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय सचिव लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे या लोकसभेच्या निवडणुकीसाठी बीड येथे आज अधिकृतपणे आपले नामनिर्देशनपत्र दाखल करणार आहेत. हे नामनिर्देशनपत्र दाखल करण्यापूर्वी घरातून निघताना पंकजाताई मुंडे यांचे कुटुंबियांच्या वतीने औक्षण करण्यात आले. त्याचबरोबर आईंचे आशीर्वादही पंकजाताई मुंडे यांनी यावेळी घेतले. या प्रसंगी एक भावनिक क्षण कुटुंबियात बघायला मिळाला. यावेळी पंकजाताई मुंडे यांचे मातोश्री प्रज्ञाताई मुंडे, खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, ॲडव्होकेट यशस्वीताई मुंडे, त्याचबरोबर अन्य कुटुंबियांनी पंकजाताई मुंडे यांचे औक्षण करून त्यांना पेढा भरवला व विजयी भव अशा प्रकारच्या सदिच्छा व आशीर्वादही प्रदान केले. यावेळी पंकजाताई मुंडे यांनी आपले पिता व आपले नेता दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमेचेही घरात पूजन केले व त्यांचेही घरातून निघताना आशीर्वाद घेतले. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव म्हणून काम करत असणाऱ्या पंकजाताई मुंडे या महाराष्ट्रात रणरागिणी, संघर्षकन्या अशा बिरुदावलीने परिचित आहेत. मात्र त्या एक कुटुंबवत्सल अशा प्रकारचे व्यक्तिमत्वही आहेत. त्यामुळे परंपरेनुसार अर्ज भरायला निघताना कुटुंबियांचे आशीर्वाद त्यांनी घेतले. त्याचबरोबर आपले पिता व नेता असलेल्या गोपीनाथराव मुंडे यांचे मनोमन दर्शन घेत त्यांनी घरातून आपले प्रस्थान ठेवले. पंकजाताई मुंडे आज दुपारी 3 वाजल्यानंतर आपले नामनिर्देशनपत्र बीड येथे जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करणार आहेत. हे नामनिर्देशनपत्र भरण्याचा हा क्षण कुटुंबियांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता आणि घरातून निघताना सर्वांनीच विजयी भव अशा शुभेच्छा दिल्या.